आरंभ एका नव्या भडगाव तालुक्यातील वडजी ग्रामपंचायत सदस्यांनी गिरणा नदी पात्रातून होत असलेल्या अवैध वाळू उपसा संदर्भात उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता आंदोलनाची दखल घेत तहसीलदार शीतल सोलाट यांनी दोन वेळेस वडजी गावात बैठका घेतल्या तर वडजी गावच्या हद्दीतून होणारी वाळू चोरीला चार पाच दिवसांपासून अटकाव केल्याने सव्वीस जानेवारीला करण्यात येणारे उपोषण करू नये अशी विनंती तहसीलदारांनी केली मात्र तुरतास उपोषण मागे घेत असलो तरी पुन्हा उपसा सुरू झाल्यास यापेक्षा अधिक जोमाने आंदोलन करू असे ग्रामस्थांनी सांगितले वडजी गावच्या हद्दीतून वाहणाऱ्या गिरणा नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा करण्यात येत आहे त्यामुळे या ठिकाणी असलेल्या वडजी रोकडा फार्म वडगाव नालबंदी रूपनगर पळासखेडे महिंदळे या गावच्या पाणी पुरवठा योजनेच्या विहिरींना धोका निर्माण झाला आहे तर शेतीसाठी असलेल्या विहिरींना फटका बसण्याची शक्यता आहे या संदर्भात सुधाकर पाटील पाटील उपसरपंच उपसरपंच दिनेश माजी स्वदेश यांनी तहसीलदार शीतल सोलाट यांना निवेदन देऊन वडजी हद्दीतून होणारा वाळू उपसा न थांबल्यास सव्वीस जानेवारी पासून गिरणा नदीपात्रात उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता तहसीलदारांची दोनदा बैठक निवेदनाची दखल घेत तहसीलदार शीतल सोलाट यांनी त्याच दिवशी वडजी ग्रामपंचायत कार्यालयात बैठक घेऊन वाळू चोरी संदर्भात सरपंचांच्या उपस्थितीत बैठक घेतली तर काल तेवीस रोजी पुन्हा ग्रामस्थांच्या उपस्थितीत मारुती मंदिरावर बैठक घेतली यावेळी त्यांनी सांगितले की वडजी गावातून होणाऱ्या वाळू चोरी संदर्भात प्रशासनाने कठोर पावले उचलली आहेत या ठिकाणची वाळू चोरी गेल्या आठवड्यापासून थांबवण्यात प्रशासनाला यश आले आहे तर या ठिकाणी गस्ती पथकाची नियुक्ती केलेली आहे येथून वाळू चोरी रोखण्यासाठी प्रशासन पूर्णपणे कटिबद्ध असल्याचे तहसीलदार शीतल सोलाट यांनी सांगितले त्यामुळे ग्रामस्थांनी सव्वीस जानेवारीपासून उपोषणाला बसू नये अशी विनंती केली याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हसके मंडला अधिकारी श्रीमती सोनवणे तलाठी संजय सोनवणे सरपंच मनीषा गायकवाड माजी सभापती अभिमन पाटील मगन पाटील ग्रामविकास अधिकारी ए जे पाटील आदी ग्रामस्थ उपस्थित होते दरम्यान तहसीलदार शीतल सोलाट सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के यांच्यासह ग्रामस्थांनी गिरणा नदी पात्राची पाहणी केली तेथे ज्या ठिकाणी रस्ता आहे तेथे खड्डा करण्याचे आश्वासन तहसीलदारांना दिले पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा